आरक्षणाची गरज काय हा प्रश्न उठवला जातो, यावर तुम्ही काय सांगाल?
एकेकाळी मराठा समाज हा 18 पगड जातींना घेऊन चालणारा समाज होता आणि आज आपण पाहतोय की 70-80 वर्षानंतर ते एका एका जमिनीवर फक्त आपण उदरनिर्वाह करणारे, शेतीवर आधारित असे मराठा समाजाचे लोक होते, जमीनदार होते, मान्य आहे. पण ह्याच्यानंतर घरात विभक्त कुटुंब पद्धती सुरू झाली, दिवसेंदिवस पिढ्या वाढत गेल्या, तर त्या जमिनीचे तुकडे झाले आणि सिलिंगच्या कायद्यानंतर तर आपण पाहतो की त्याला खूप मर्यादा लागली आणि थोडा बहुत जो समाज होता मराठा समाज जमीनदारी करणारा, तो सुद्धा आर्थिक विवंचनेत आज पाहताना आपण म्हणजे असताना आपण पाहतोय. तर ही आर्थिक परिस्थिती अतिशय दुर्बल घटक आपण आपल्या समाजाची झालेली आहे आणि ग्रामीणमध्ये तर ही अतिशय दयनीय परिस्थिती आहे आणि पूर्णतः शेतीवर अवलंबून आपला समाज आहे. 1% समाज असेल की खरोखर जे राजकारणात असेल, ज्यांचे कारखाने असतील, ज्यांच्या संस्था असतील, पण बाकीच्या 99% समाजाचं काय? त्या 1%ला धरून तुम्ही असं सगळ्यांना समाजाला धरू शकत नाही. तर सगळ्याची ह्याच्यात सगळ्यात मोठी राजकीय इच्छाशक्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण पाहिलं असेल की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याची चुणूक, याचा झटका महाराष्ट्रामध्ये तरी लागला, कारण आपण मराठा समाजानं महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन दाखवलं, जी एकीची शक्ती दाखवली, तर त्यामध्ये सगळ्यात मोठी शक्ती आपल्या मराठा समाजाची दिसली आणि सगळ्याच्या सगळ्या मराठा समाजाच्या जागा निवडून असल्या. मी एका पक्षाचं म्हणत नाही, पण सगळ्या जागा हे जरांगे साहेबांच्या विचारधारेला अनुसरून असलेल्या समाजाच्या भेटल्या. यावरून तरी विधानसभा जर त्यांना काबीज करायची असेल तर राजकीय इच्छाशक्ती त्यांनी जागृत करावी आणि अशा या लाखो लोक रस्त्यावर उतरले, आज करोडो लोक एका एका ठिकाणी आपण पाहतो की वर्ल्ड रेकॉर्ड झाला, 9 कोटी समाज आपला एकत्र आला. ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय आपण पाहू शकतो, एकी दाखवू शकतो? तर अशा या सगळ्यांच्या भावना, करोडो मराठा समाजाच्या भावना सरकारनं लक्षात घेतल्या पाहिजे आणि जी आर्थिक परिस्थिती बिकट परिस्थिती होत चाललेली आहे समाजाची आणि त्या त्या शिक्षण आणि नोकरी ह्यावर तर मराठा समाजाचं खरोखर त्यांचे हाल मुलांचे पाहत नाही. रिझर्वेशनमधले मुलं अगदी कमी मार्क्स असले तरी लागून जातात, पण मराठा समाजाचे मुलं आपण पाहतोय की त्यांना फीस सुद्धा दुप्पट असते आणि त्यांचं आरक्षण नसल्यामुळे एक तर परिस्थिती नाही, मा बाप मागू देणं आणि माय भाकर देणं अशी परिस्थिती समाज झालेली आहे. ह्या भावना लक्षात घ्याव्या आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून घेऊन मराठा समाजाचं आरक्षण द्यावं एवढी विनंती या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सर्व मराठा बांधव करत आहोत. धन्यवाद.